नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर राज्यात रेशन कार्ड धारकांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे समोर. तर पुढील तीन महिन्याचं जे रेशन आहे ते तुम्हाला एकत्र धान्य मिळणार आहे. तर ते कधीपासून मिळणार आणि काय आहे प्रोसेस हे तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यासाठी कुठेही स्किप करू नका आणि अगत्याची जे माहिती आहे ते सर्व सविस्तर ऐकून घ्या. तीस जूनपासून तुम्हाला जे रेशन आहे ते एकत्र दिलं जाणार आहे. तर हे कशामुळे आणि तीन महिन्याचं एकत्र का रेशन देत आहे तर ते जाणून घेऊया. तर पावसामुळे कसे रेशन जे आपल्यापर्यंत पोचायला पाहिजे टायमावर ते पोचू शकत नाही. काही ना काही प्रॉब्लेम असतात, जसे काही टेम्पो कुठे फसून जाणे किंवा खूप पावसामुळे धान्य भिजून जाणे. तर हे सगळे कारणामुळे जे नागरिक ग्राहक सुरक्षा यांनी डिसिजन घेतला आहे की जे तीन महिन्याचं जे रेशन आहे ते एकत्र आपण देऊया असं डिसिजन घेतलं आहे. म्हणून तीस जूनपासून हे रेशन तुम्हाला एकत्र दिलं जाणार आहे. यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून एक प्रेस नोट जारी करण्यात आलेली आहे. त्या प्रेस नोटमध्ये जून, जुलै, ऑगस्ट असे तीन महिन्याचं जे धान्य आहे ते एकत्र देणार आहे असं लिहिलेलं आहे. सरकारने हे जे डिसिजन घेतलं आहे धान्य एकत्र देण्यासाठी, तर हे डिसिजन खूप चांगलं आहे. कारण जे ग्राहक आहे ते पावसामुळे सुद्धा जाऊ शकत नाही किंवा पावसामध्ये धान्य आणता नाही, ते धान्य वगैरे भिजू शकतं. तर हे जे सरकारने डिसिजन घेतलं आहे ते खूप चांगलं आहे. तुम्हाला कसं वाटतं डिसिजन जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. आणि अशीच नवीन नवीन अपडेट आम्ही नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो आहे. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. काही कमेंट असेल, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला सांगू शकता. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.